आरक्षणाचा मुद्दा पेटला, आदिवासी आमदारांनी मंत्रालयात मारली उडी. विधानसभेचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवाळ आणि इतर काही आदिवासी आमदार मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर उडी मारत उतरले. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणी विरोधात राज्यातील आदिवासी आमदार आक्रमक झाले आहेत. मागील काही दिवसापासून आमदारांचे आंदोलन सुरू होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतची बैठक निष्फळ ठरल्याने आदिवासी आमदारांनी मंत्रालयाच्या जाळीवर उड्या मारत आंदोलन केलं. आज मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उतरत नरहरी झिरवाळ आणि इतर काही आमदारांनी आक्रमक आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला. झिरवाळ यांच्या आंदोलनानंतर एकच खळबळ निर्माण झाली. मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू होती. याच दरम्यान आदिवासी आमदारांनी मंत्रालयात आंदोलन केलं. आदिवासी आमदारांच्या आंदोलनाने खळबळ उडाल्यानंतर सुरक्षेसाठी असलेल्या पोलिसांनी तत्काळ संरक्षक जाळीवर जात आंदोलन करणाऱ्या आमदारांना बाहेर काढलं. यानंतर आदिवासी आमदारांनी मंत्रालयाच्या कॉरिडॉरमध्ये आंदोलन सुरू केलं. धनगर समाजाच्या नेत्यांकडून धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन सुरू आहे. काही दिवसांपूर्वी सरकारने या मागणीबाबत सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिले असल्याचे वृत्त समोर आले होते. धनगर आणि धनगड हे एकच असून धनगडांप्रमाणे आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी मागणी यात करण्यात येत आहे. धनगर समाजाच्या या मागणीला मात्र आदिवासी समाजातील नेत्यांकडून विरोध करण्यात येत आहे. धनगर आणि धनगड हे दोन्ही जाती भिन्न असल्याचा मुद्दा मांडण्यात आला. धनगरांना आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या निर्णयाला आदिवासी नेत्यांनी विरोध केला आहे. काही दिवसांपूर्वी आदिवासी आमदारांनी या संदर्भात आंदोलनही केलं होतं. आज पुन्हा याच मुद्द्याला घेऊन मंत्रालय परिसरात आंदोलन दिसून आलं.